पण कमीच पडणार आहे. पण अशा बाबतीमध्ये जर एका शाळेत एवढ्या शाळेत लहान चिमुकल्या मुलींवर असे अत्याचार होणार असतील आणि अत्याचार होऊन जर त्यांना नराधमांना जर कुठं पोलीस प्रशासन असेल, सरकार असेल, पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत असेल तरी खूप लांछास्पद गोष्ट आहे. आणि या गोष्टींचा तीव्र भाषेत आम्ही या सर्व महाविकास आघाडी बार्शी शहरातील सर्व नागरिकांच्या वतीने आज निषेध करतोय आम्ही. आणि आम्ही जे आरोपी जे आहेत त्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी त्यासाठी आमची मागणी असणार आहे. आणि गृहमंत्र्यांनी राजीनामा त्यांचा द्यायला हवा, कारण जबाबदार व्यक्ती म्हणून ही गृहमंत्र्यांचं काम आहे. जेव्हा आंदोलन उद्रेक पेटला बदलापूरमध्ये, लोक जेव्हा एकत्र आली तर त्यांना समजून सांगण्याच्या वेळी त्यांना लोकांनी लाठीमार केले. मग असे जर आदेश पोलिसांना जर भेटत असतील तर ह्यापेक्षा दुःखद घटना कुठली नाहीये. लोकांनी अशा घटनेचा निषेध पण नोंदवायचा नाही का, हाच प्रश्न सर्वसामान्य लोकांपुढे पडलेला आहे. एवढं असंवेदनशील सरकार, गृहमंत्री असणं आपल्या महाराष्ट्राचं शोभनीय नाही. पुरोगामी महाराष्ट्र आपण म्हणतो, पण अशा पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणाऱ्या जर अशा गोष्टी होत असतील आणि ह्या गोष्टींना जर सरकार पाठीशी घालत असेल तर ह्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट घटना कुठली नाहीये. त्यामुळे आम्ही गृहमंत्र्यांचा आणि या सरकारचा जाहीर निषेध करत आहोत. आणि आज आम्ही शांततेच्या मार्गाने ज्या गोष्टी घडल्यात त्या निषेध नोंदवण्यासाठी आज आम्ही एकत्र आलो आहे. मी विनंती करतो आपले विकास जाधव सर यांना की यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
कोलकाता या ठिकाणी महिला डॉक्टर.